अकोल्यातील प्रसिद्ध शिकवणी वर्गांमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. एका विद्यार्थ्यावर कोचिंग क्लासजवळच हल्ला झाल्याने पालक चिंतेत आहेत. फी वाढत चालली, पण सुरक्षा नाही. आता या प्रकारावर प्रशासन काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Akola शहराला शिक्षण हब म्हणून ओळखले जात असले तरी येथे शिकवणी वर्गातील विद्यार्थ्यांची सुरक्षितता धोक्यात असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. वाढत्या शिकवणी वर्गांसोबतच गुन्हेगारी घटनाही वाढताना दिसत आहे. गेल्या काही दिवसाआधी फक्त 50 रुपयांसाठी एका निरागस विद्यार्थ्याची हत्या करण्यात आली होती. या हत्येनंतर देखील प्रशासन आणि शिकवणी वर्ग संचालक विद्यार्थ्यांच्या सुरक्षेकरिता कोणतीही ठोस उपाययोजना करताना दिसून येत नाहीत. Vidarbha त सर्वाधिक CoachingClasses असलेल्या अकोल्यात नामांकित ब्रँड देखील येण्यासाठी उत्सुक आहेत. मात्र पालक फक्त आकर्षक जाहिराती पाहून मोठ्या प्रमाणात फी भरतात, पण प्रत्यक्षात विद्यार्थी सुरक्षित आहेत का, हा प्रश्न वारंवार उपस्थित होतो. अलीकडेच घडलेल्या घटनेत अखिल भारतीय छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष रणजित काळे पाटील यांचा पुतण्या संभाजी काळे भटकर कोचिंग क्लासेसमधील आपली शिकवणी वर्ग संपवून बाहेर पडला असता तीन तरुणांनी त्याला अडवले व पैसे देण्याची मागणी केली. त्यांच्याजवळ पैसे नसल्याचे सांगताच या गुंड प्रवृत्तीच्या मुलांचा पारा सटकला व त्यांनी या विद्यार्थ्याची बॅग तसेच खिशाची झडती घेतली. मात्र त्यात काहीच निघाले नाही. तोच त्याच्यावर दगड आणि धारदार शस्त्राने हल्ला चढवला असल्याची माहिती विद्यार्थी संभाजी काळे यांनी अकोला न्यूज नेटवर्कशी बोलताना दिली.
माझं नाव संभाजी काळे आहे आणि मी भटकर क्लास राऊतवाडी ट्युशन इथे शिकतो. सकाळी ट्युशनमध्ये जायच्या वेळेस, मग ट्युशन झाल्यानंतर मी जेव्हा बाहेर पडलो 1 वाजता, तेव्हा 3 पोरांनी मला अटक केलं आणि मग मला म्हणू लागले की पैसे दे. पैसे नव्हते माझ्याकडे. त्यांना माझी बॅग हुसकायला सुरुवात केली. नंतर त्यानंतर एका बोटानं गोटा उचलला आणि एका बोटाने घाव उचलला. मग त्यांनी आम्हाला म्हटलं की पैसे द्या, नाहीतर तुम्हाला मारतो. नाही, माझी मुलं कोणत्याच परिचयाचे नव्हते. मी गेल्यावर त्यांनी फक्त मला अटक केली. मला मारण्यात आला.
या घटनेमुळे पालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून याबाबत एक जागरूक पालक म्हणून रणजित काळे पाटील यांनी सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली. शहरात गुन्हेगारीचे प्रमाण वाढत असताना शिकवणी वर्ग व्यवस्थापन विद्यार्थ्याच्या सुरक्षेची जबाबदारी घेत नाही. अनेक विद्यार्थी वर्गातील गैरप्रकार बोलून दाखवत नाहीत आणि शिकवणी वर्ग मालक बदनामीच्या भीतीने हे प्रकरण दडपून ठेवतात. या पार्श्वभूमीवर मुलांना कमी गुण मिळाले तरी चालतील, पण अकोल्यात शिकवणी वर्ग टाळा असा सूर पालकांमध्ये उमटत आहे. आता प्रशासन आणि शिक्षण विभाग यावर काय निर्णय घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. आपण नेहमीच अशा घटनांमध्ये पोलिसांना दोषी ठरवतो, मात्र याला शिकवणी वर्ग संचालक जबाबदार नाहीत का, हा देखील एक अनुत्तरीय प्रश्न असून याचे उत्तर पालकांना शोधणे गरजेचे आहे.
नेहमीच ट्युशनच्या विद्यार्थ्यांना पैसे मागण्याचा आणि दहशतमध्ये ठेवण्याचा आपल्या Akola शहरामध्ये प्रकार चालू आहे. नुकताच मागच्या गेल्या काळामध्ये एका मुलाचा 50 रुपयासाठी मर्डर झाला. आता असं चालूच आहे, पण कोणी पुढे येत नाही किंवा पोलीस स्टेशनला जाण्याची हिंमत करत नाही दहशतीमुळे. आज असंच माझ्या एका घरच्या मुलासोबत असं झालेलं आहे की राऊतवाडीमध्ये भटकर कोचिंग क्लासेसमध्ये तो जेव्हा 1 वाजता निघाला बाहेर, तेव्हा त्याच्या तिघं जण पायी चालत असताना टेबल सीट गाडीवर तिघं जण आलेत आणि त्यांना अडवलं आणि त्यांना पैशाची मागणी केली. जर त्यांच्या आता विद्यार्थ्याकडे पैसेच कुठले राहतात, पैसे दिल्याने त्यांच्या बॅगा हुसकवून बॅगातून पैसे काढायचा, बॅगातून काही हुसकण्याचा प्रकार केला. यांनी विरोध केला तर यांना घाव आणि मोठा दगड यांना मारायचा प्रयत्न त्या आरोपींनी केला. जर असंच प्रकरण चालू राहिलं किंवा पोलिसांची दहशतच या क्राईमवाल्या या मुलांवर राहिले नाही, तर पुढे आम्ही मुलांना शिकवावं की नाही शिकवावं किंवा मुलांना पुस्तकाऐवजी अजून काही सोबत द्यावं लागेल का, हे आता खूप चिंतनाचा विषय झालेला आहे. याकरता प्रशासनानं तात्काळ लक्ष घालून या आरोपींना तात्काळ उचलून या आरोपींच्या मनामध्ये किंवा या क्रिमिनल लोकांच्या मनामध्ये धास्ती या पोलिसांची असली पाहिजे. तो प्रकार असा करण्याची आता गरज आहे, अशी मागणी आमची या डिपार्टमेंटकडे आहे.